अडथळे, अडचणी, संघर्षाचा महिना मोठ्या कर्तृत्वाचा. पहिल्या विजयानंतर विश्रांती घेऊ नका, कारण जर तुम्ही दुसऱ्या वेळी अपयशी झालात तर बरेच लोक असं म्हणण्याची वाट पाहत असतील की तुम्हाला पहिला विजय केवळ नशिबाने मिळाला होता. ही बाब सिंह राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. या महिन्यात तुमच्यासाठी अत्यंत शुभयोग निर्माण होणार आहे, म्हणून हा काळ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत आणि सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. महिन्यातील पहिला पंधरवाडा तुमच्यासाठी अत्यंत मोठा संघर्षाचा, अडथळ्याचा, अडचणीचा, तर दुसरा पंधरवाडा हा यशाचा राहणार आहे, मोठ्या कर्तृत्वाचा राहणार आहे, प्रत्येक प्रश्नात शोधलेल्या मार्गाचा राहणार आहे. कारण महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमचे राशी स्वामी अष्टम स्थानात राहतील, तर दुसऱ्या पंधरवाड्यात ते भाग्यस्थानात प्रवेश करतील. त्यामुळे अडथळे येतील, अडचणी येतील, संघर्ष देखील करावा लागेल, मात्र त्यावर तुम्ही मात करून यश गाठणार आहे. कारण 14 एप्रिल रोजी रविदेव तुमच्या भाग्यस्थानात जाऊन उच्चीचे होणार आहेत. राशीस्वामी जेव्हा स्वतः उच्चीचा होतो तेव्हा अत्यंत सकारात्मक परिणाम प्राप्त होतात. सिंह रास ही राजा लोकांची, नेतृत्व करणाऱ्या लोकांची रास म्हणून ओळखल्या जाते. साक्षात ग्रहांचे राजा रविदेव हे तुमचे राशीस्वामी आहे. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात ते उच्चीचे होणार आहे. त्यामुळे व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने महिन्यातील दुसरा पंधरवाडा तुमच्यासाठी प्रचंड मोठा यशाचा राहील असं आपण म्हणू शकतो. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत.
बुधदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात जाऊन निर्बली आणि नीचीचे झालेले आहे. तसंच तुमच्या धनस्थानात केतुग्रह आलेला आहे. त्यामुळे या महिन्यात कदाचित तुम्ही धनसंचय करू शकणार नाही. तुम्ही आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण कराल. घरात अनेक लहान मोठ्या गोष्टी घडतील. वादविवाद कदाचित विसंवाद देखील होतील. मात्र तुम्ही आपल्या बोलण्याकडे विशेष लक्ष द्यावे. कधीही चुकीचा शब्द वापरू नका. तुम्हाला एखादी गोष्ट पटली नाही तर तिला विरोध करा, परंतु आपले शब्द योग्य असतील याची काळजी घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सिंह जातक या महिन्यात प्रचंड परिश्रम करणार आहे. मात्र महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात परिश्रम करताना तुम्हाला अडथळ्यांचा सामना करावा लागेल, तर दुसऱ्या पंधरवाड्यात तुमच्या परिश्रमाला योग्य दिशा प्राप्त होईल. तेथून तुमची प्रगती होताना देखील दिसत आहे. या गोष्टी आधीच लक्षात घेऊन त्यानुसार तुम्ही या महिन्याचं नियोजन करायला हवं, ते लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल, कारण वास्तू वाहनाचे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. तुमचं त्या दृष्टीने नियोजन सुरू असेल तर ते या महिन्यात शक्य देखील आहे. मात्र या महिन्यात इतरही जबाबदाऱ्या तुमच्यावर असतील, ज्या प्राधान्याने अग्रक्रमाने असतील, त्यामुळे कदाचित वास्तू वाहनाचं तुमचं नियोजन सफल होऊ शकणार नाही. तसंही या गोष्टी काही दररोज घेतल्या जात नाही. आयुष्यात प्राधान्यक्रम देखील महत्त्वाचे असतात. याशिवाय आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा काळ यशाचा आहे असं आपण म्हणू शकतो. प्रेम विवाह, आयोजित विवाह जुळून येण्याचे योग निर्माण होणं, आयुष्यात नवीन मित्रमैत्रिणी येणं असे योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. शिक्षणात तुम्ही पॉलिटिक्स किंवा पॉलिटिकल सायन्स या विषयाचा अभ्यास करीत असाल, मॅनेजमेंट क्षेत्रात असाल तर या महिन्यात तुम्हाला मोठं यश प्राप्त होईल. त्यासाठी इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा राहू शकतो. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुम्हाला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे, तर दुसऱ्या पंधरवाड्यापासून तुमचं आरोग्य सकारात्मक होईल. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते सहज प्राप्त होईल. मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करावा, अन्यथा त्या मार्गाने न जाणं तुमच्यासाठी कधीही योग्य राहील. हितशत्रू स्वतः माघार घेतील. तुम्ही आपल्या कर्तृत्वाने यश प्राप्त कराल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता या दोन्ही आघाड्यांवर सिंह जातकांसाठी एक सकारात्मक काळ निर्माण झाला आहे असं आपण म्हणू शकतो. नोकरीत यश, व्यवसायात यश प्राप्त होणं, तुम्ही सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असाल तर त्यात देखील आपल्या कर्तृत्वाचा एक ठसा उमटलेला तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे तुमचे सहकारी, तुमचे बॉस हे देखील तुमच्या बाबतीत आनंदित राहतील, पार्टनर आनंदित राहतील, धनप्राप्ती देखील होईल. मात्र धनसंचय होईल याची शाश्वती देता येत नाही, ही बाब लक्षात घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना संमिश्र फळाचा राहील असं आपण म्हणू शकतो. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश लाभस्थानात विराजमान आहे, ही शुभ बाब असली तरी 3 एप्रिल रोजी ते तुमच्या व्ययस्थानात जाऊन निचीचे होणार आहे. त्यामुळे अचानक अनपेक्षित खर्च निर्माण होणं, अचानकपणे एखादं संकट उभं राहणं, अनपेक्षितपणे आयुष्यात अडथळा निर्माण होणं यासारखे प्रश्न निर्माण होऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या काळात तुमचे राशीस्वामी प्रबळ असणार आहे. त्यामुळे कितीही संकट आली, प्रश्न निर्माण झाले तरी तुम्ही त्याचा सामना करून यश मिळवणार आहात. राशीस्वामी जेव्हा प्रबळ असतो तेव्हा व्यक्ती कोणत्याही संकटांना घाबरत नाही, आव्हानांना घाबरत नाही. हा काळ देखील निघून जाईल. हा काळ थोडा आंबट गोड ग्रहस्थितीचा आहे, थोडा संघर्षाचा आहे, थोडा यशाचा देखील आहे. अशा काळात तुमचे राशीस्वामी प्रबळ असल्यामुळे सर्व प्रश्नातून तुम्ही मार्ग काढणार आहात आणि यशाच्या दिशेने मार्गक्रमण करणार आहात. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला राहत नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात सिंह जातकांसाठी 10, 20 आणि 28 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 8, 18 आणि 26 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार एप्रिल महिन्याचा विचार केला असता 30 मार्च रोजी आपल्या हिंदू नववर्षाला प्रारंभ झाला. या वर्षाचा राजा रवी आहे आणि मंत्री देखील रवीच आहे. त्यामुळे या नववर्षात रवीची अर्थात सूर्याची आराधना करणं, अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. एप्रिल महिन्याच्या प्रत्येक रविवारी गव्हाची भाकरी, साखर, तूप यापासून बनवलेले पदार्थ खावे. दररोज आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे. याशिवाय तुमच्या राशी स्वामीप्रमाणे मुख्यतः राशी स्वामीला प्रबळ करणारे काही उपाय मी देत आहे. त्यानुसार सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता ग्रहदोष दूर करण्यासाठी दानधर्म करणं लाभदायक मानलं जातं. त्यानुसार रविवारी एखाद्या गरजू व्यक्तीला गूळ किंवा सोने किंवा कपडे किंवा गहू इत्यादी वस्तू दान करायला हव्या. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते तुम्ही नक्की करा. आता इथेच थांबूया. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.